आपल्याला त्रिशाची केस वाढवायची होती बरं काय, पण ती काय चांगलं दिसेना म्हणून कमी करायला लागलोय.
ए, इकडे, इकडे, इकडे.
आणि हा येडा कवापासून माझ्या मागं लागलाय, व्लॉग बनव की न बनव की. आता बनवायलोय तर तोंड लपवत फिरायले.
इकडे, इकडे, इकडे. ए, इकडे.
लई नकर करायली, कठीण व्यवस्थित करू द्यायना गेले. आता बघा तिची नाटकं उगं रडल्यागत करते. हा आमचा सलूनवाला बबन सलून.
ए, थांब. थांब, थांब, थांब.
उगं रडत नाही रे ती, नाटक करते. कवापासून तशीच करायली.
हा, थांब, एक मिनिट, एक मिनिट. हे बघ, हे बघ. हा, हे बघ, हा, हे बघ. हा, थांब.
जा जा जा. कवापासून आल्यापासून माझ्या मागं लागलाय तो, व्लॉग बनव की बनव की. बनवताना पळाला. बघा हिचे नाटक.
हा, हे
मला तिचे केस असे थोडेसे वाढवायचे होते, परंतु काही तर व्यवस्थित दिसच ना.
हे ना.
म्हणलं चल जाऊ. मस्त कटिंग केली आमच्या यांना बबनना.
हे थांब. हे एवढे, एवढे, एवढे. एवढे.
तोंड कशी करते बघा ती. <laughs> तिकडं आरशात बघा तिचं तोंड, उगाच रडायला लागती.
हे थांब, हे बघ.
अगं झालं,
हम्म, थांब.
रड.
थांब, थांब. एवढे, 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 एवढे.
त्रिशा काय होतंय तुला? यू कान कापतोय, कान कापतोय तुझा आता मामा कान कापतोय.
हे हट.
खाली बघ. मी लांब आल्यावर पुन्हा गप बसली, रडतच होती.
हे का?
आपला आनंद पण निघालाय आज पुण्याला, त्यामुळं आलाय तो पण दाढी करायला. गाठभेट पडले इथं लगेच मला पोरं म्हणतात ब्लॉग
हा, हा.
झाले झाले. अरे असलंय भारी वाटतंय ना.
हा, थांब, बापरे.
तिला ते केस अंगावर पडलेले पण सहन होत नाही, एवढी तर नाजूक आहे ती. लगेच काढती बगलाला, टोचत्यात काय की. आता छान दिसायली का?
हा, थांब. हे बघ.
केस वाढवायची लय माझी इच्छा होती तिची, पण काय व्यवस्थित वाटच ना. हे आमचं सलून, छोटस दुकान या विहान हेअरस्टाईल. टिटिडिंग टिटिडिंग. इकडं मस्त शेती आहेत, यांचं शेत आहे, शेतातच केलंय त्यांनी. इथं खूप भाजीपाला असतंय बारा महिने, पण यावेळेस काय भुईमुग होता वाटतंय, त्यांनी काढून घेतलाय, त्यामुळं सध्याला तसंच सोडून दिलंय आता उन्हाळ्याचं. इकडं आहे गिरणी वगैरे.
आज लई दिवसातून असं बाहेर व्हिडिओ काढला, काढू वाटत नाही असं कुठं पण मला, परंतु आज काढला. खूप हे पण त्रिशामुळं. तू थांब आनंद, मला दाढी करू दे पहिलं, पुन्हा कर. आ गया दूधवाला, सचिन दूधवाले. बघू इकडं, माझ्याकडं बघ त्रिशा. अयो कानच नाही की आता मामानं.
चल.
कोण आलंय भंगारवाला?
बरोबर बरोबर.
उभी राहा तिथे. मस्त कठीण केली बघ बघून.
किती वाजले का?
कर कर कर. चल.
थांब आनंद, हा लगेच होतंय.
अरे मग दस वाजले.
अरे जाशील, थांब. बोलिवलंय काय पोरीनं लवकर ये म्हणून. व्हिडिओ काढायला लागलोय म्हणून माझा नंबर लागू दिलाय, नाहीतर यानं मला ढकलला असता. काय झालं, कठीण कशी वाटायली?
तुम्हाला कोण म्हणलं कठीण करून आणा तिचे?
मग ती केस वाढली होती की चांगली दिसत होते काय केस? इकडे ये ग त्रिशा.
तिची केस ठेवायची होती, थोडी मोठी होऊ द्यायची होती.
काय येडी आहे ग, कोणतं काम केलेलं तुला माझं क- कसं आवडत नाही बरं? उलट मला वाटलं तुला आवडल, एक सरप्राईज द्यावा, आणि लगेच अशी म्हणते ए त्रिशा इथं चॉकलेट फुगा. तिला इकडं बोलवतो, तुम्ही सांगा आता. इकडे ये, हा, इकडं बघ. आता ही पोरगी गोड दिसना होय, वा- बाद दिसायलंय काय ते? लगेच म्हणायली कुणी म्हणलं तुम्हाला कठीण करा. हिला माझं एक पण काय क- कोणतं काम चांगलं केलेलं चांगुलपणा त्यात दिसून येतच नाही. ते चांगली वाटत होती काय पहिलं, आता चांगली दिसायली ना तू, आता छान दिसते ना त्रिशा? हा
नाही.
केस ठेवायची होती तुला तशीच,
हम्म.
मग कशाला केली तिथं कठीण? कशी तोंड
हे तर दोन झुट्या घालणार होते त्याला.
काय पागल आहेस ग तू,
हम्म, काय पागल आहेस, उगाच्या उगाच जाऊन करून आणला.
मग हे अशी येड्यावानी का वागती? ते विचित्र दिसत होत म्हणून कमी केलंय.
चांगलं आता दिसना, ती चांगली दिसना होय. आता तुम्ही सांगा बरं ताई दादांना, त्रिशा आता बरी चांगली छान दिसना काय तिचे केस काढले कमी केलेत म्हणून?
बापा संग जाऊन चमन करून आलीस.
चमन आहे का त्यो? अगं कठीण आहे, तुला कळतंय का नाही काय? आता ती तेवढीशा हाय तवरच तुझ्या एवढे मोठे करायचेत काय तिचे केस? हा
त्रिशा मोठी केस ठेवायची ते का नाही? हम्म. मग कशा गेलती पप्पा संग?
मग कशाला तू कठीण करायला सांगितले पहिलंच?
तू किती करायचो?
मी केलं कठीण, तू तुला कराय
कोण कोण
त्यानं केली त्या मामानं. मामा म्हणायचं, कोर नाही म्हणायचं, मामानं केली म्हणायचं ग.
कोण कोण? मामा.
हा
आता
त्याला सांग, त्याला मारायचं का आपण? त्या कोरला मारायचं त्या मामाला? हा नको, कठीण चांगली दिसना होय तुला. हा शाळेत नका परत आलाय नेमका.
त्याच्या अंगावर समजा फुटकळ आला त्यामुळे.
रोगीटच आहे तो एक. बरा असला की बसत नाही. काल किती तुला हाक देत होतो, इकडे ये ये ये, पळतो उन्हात. किडा फिरलाय वाटता कोणता त्याच्या अंगावरून. मग त्याच्या अंगावर तशा अं, समजा काही लागला असेल ती राठी कशा येत्यात तसं झालंय तसं. काय ना काय यांचं असतंय तुझं मध्ये मध्ये. आणि ही भदीर आता पोरगी कसली गोड दिसायली कठीण केल्यावर, आणि तिला नाव ठेवायली.
आ
बरं मी कसा दिसायलोय सांग.
सोने
सोन्या नको म्हणू मला तू लगेच.
त्रिशाल म्हणाय मग कुठं तुम्हाला म्हण
मी कसा दिसायलोय सांग.
चांगला दिसायला,
काय?
चांगलं दिसायला. काय ऐकू येईना गेलं काय?
आणि ती बा दिसायली काय?
दिशा एक.
आ मागुटनं तर चमन दिसायली ती.
अगं येडी भरमे डोक्याची, अजून वाढतीलीच की केस. मग काय झालं मग करून आणलं म्हणून?
हम्म वाटते.
आता इथून पुढं तू माझ्या पाया पडली तरी घेऊन जात नाही तिला.
चमन बघते का?
ग माझी किती
भारी आहे त्रिशा कठीण, भारी आहे का? भारी आहे का? सोड की र. भारी आहे. हा, हवा सोडू का यातली? थांब की पादायला फुग्याला आपण. थांब. अगं मी केला असतं की आडो. अजून पप्पी दे मग पहिला एक छान पप्पी.
आज कर.
दका फुगू.
आयो आता येतील अजून केस, नको ह्या विषयावर अजून भांडणं काढत बसू. उठून कामधंदा बघ बाई.
मला काय दुसरं काम धंदा नाही का? भांडणच काढायली का मी?
आ, मग उठ की बघ कामधंदा जा.
काम झालंय म्हणून बसले मी.
हम्म. काम झालंय म्हणून बसले होय. मी जातो उठून, मग तू समाधान होशील.
तुम्हाला म्हणायली का मी जावा म्हणून?
उग कोणत्या कारणावरून तरी भांडणं काढत बसते, त्यामुळे जातो म्हणतोय.
मी भांडणं काढायली.
कठीण कशी ते छान दिसायली, उगं नाव ठेवल्यावर मग राग येणारच की. ये गपकिर लागलं, रक्त निघायलंय, दाखव. हाय का हवा तुझ्या तोंडात थोडी तर फुगा फुगा ना तुला. चल आत्याला काकाला गोड गोड पप्पी दे. आत्याला पप्पी दे गोड गोड एक. अगं पप्पी दे की गोड गोड त्यांना. हा हा अजून नीट नीट नीट. हा दे नीट. हा दे तो का आत्या. आ, असं कर असं. इकडे बघ इकडे बघ. गेले फुग्याच्या नादात आहे ती.
तिच्या आयडू पप्पी
जा बघ काम तू पण. असं कर, असं तिकडं आत्याला कर ग.
हायडू य
आ राईट.
आयडू तिच्या तिच्या आयडू येऊ दे येऊ दे आयडू येऊ दे.
चला बाय कर, बाय कर, बाय कर की, बाय कर, बाय कर की बाय.